नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक चौदा जानेवारी, उर्दू तारीख तेरा रज्जब एक हजार चारशे सेहेचाळीस हिजरी मंगळवार रोजी संध्याकाळी ऐतिहासिक शहर अहमदनगरमध्ये तख्ती दरवाजा यंग पार्टी व मौला हुसेन फाउंडेशनच्या वतीने आशा टॉकीज चौक येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी जश्ने विलादत मौला कायनात हजरत मौला अली व जश्ने विलादत हजरत ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती रहमतुल्लाह अलीही यांच्या जश्ने विलादत निमित्ताने फातेखानी करून प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी मौलाना साहेबांनी देशात सुख, शांती व समृद्धीसाठी सामूहिक प्रार्थना केली. यावेळी तख्ती दरवाजा यंग पार्टीचे अध्यक्ष कासिम शेख, मौला हुसेन फाउंडेशन अहमदनगरचे संस्थापक अध्यक्ष मोहम्मद हुसेन शेख, शाह फैजल शानूभाई, इब्राहिम शेख, हाफिज शेख, तन्वर शेख, इम्रान खान, साजिद सय्यद, साबिर शेख, जावेद शेख गब्बर, फुरकान शेख, मोहसिन शेख, हाजी बाबर चांद साब व तख्ती दरवाजा यंग पार्टीचे सर्व आजी माजी सदस्य व नागरिक भव्य संख्येने उपस्थित होते.